चारित्र्यावर संशयातून पतीने केला पत्नीचा खून, आरोपी पती पोलिसांच्या ताब्यात. दिग्रस तालुक्यातील वरंदळीची घटना. तालुक्यातील वरंदळी येथील एका पंचवीस वर्षीय विवाहित महिलेची चारित्र्यावर संशय घेत शनिवार वीस एप्रिलला रात्री आठ वाजताच्या सुमारास पतीने ओढणीने घरातच पत्नीला गळफास देऊन खून केल्याची घटनेने चांगलीच खळबळ उडाली. वरंदळी येथील प्रतिभा गणेश पवार असे त्या मृतक महिलेचे नाव असून गणेश पवार याने तिचा खून केल्याची कबुली पोलिसांना दिल्याने या प्रकरणावरील चर्चेला विराम लागला आहे. वरंदळीचे पवार दाम्पत्य सातारा येथून रोजमर्रीच्या कामावरून अंदाजे आठ दिवसापूर्वी आपल्या गावी आले होते. आल्यापासून पती पत्नीत नेहमी चारित्र्याच्या संशयावरून खटके उडू लागले. कालचे भांडणात गणेशने पत्नी प्रतिभाचा कायमचाच काटा काढला. ओढणीने घरातच प्रतिभाला गळफास देऊन टाकला. या घटनेनंतर स्वतःच गणेशने शेजाऱ्यांना बोलावून घेतले व तिला दिग्रसच्या शासकीय रु- ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या बाबतीत गणेशला पोलिसांनी विचारले असता मी पत्नीला चारित्र्यावर संशय असल्याने गळफास दिल्याची कबुली दिली. त्यावरून पोलिसांनी आरोपी पती गणेश प्रल्हाद पवार याला ताब्यात घेतले. आर्णी तालुक्यातील सेंदुरसनी येथील मृतकेचा भाऊ राहुल दत्ता राठोड याने पोलिसात तक्रार नोंदवली. त्यावरून दिग्रस पोलिसांनी पत्नीच्या मृत्यूस कारणीभूत पतीवर भादवी कलम तीनशे दोन नुसार खुनाचा गुन्हा नोंद केला. मृतक विवाहित महिलेचा महिलेच्या पश्चात पती, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक शिवानंद वानखडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू भारसागडे, उपनिरीक्षक निलेश गायकवाड, सुजित जाधव, सरजू चव्हाण, नारायण लोंढे, दिलीप राठोड, अनिल मदने यांनी केली.
दिग्रस लाईव्ह संपादक अमीन कलरवाले, सहसंपादक किशोर कांबळे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांची रिपोर्ट. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.